नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर आज मी आलेलो आहे सुप्रसिद्ध कृषी तज्ज्ञ श्री मनोहर खके यांच्याकडे. मला नेहमी काही प्रश्न पडलेले असतात शेतीविषयक, तर त्यातला एक सोपा आणि बेसिक प्रश्न जो आहे तो मला विचारावासा वाटतो तुम्हाला, जो मला असं वाटतं बऱ्याच लोकांना, मग ते शेतकरी असू दे किंवा सामान्य लोक असू दे, ज्यांना शेतीची किंवा गार्डनिंगची आवड आहे, तर त्यांना हा प्रश्न नेहमी पडतो की झाडांना नक्की पाणी कधी द्यायचं. म्हणजे मी जेव्हा माझ्या घरातल्या कुंडांना पाणी देतो तर तेव्हा मला हा प्रश्न नेहमी पडतो की झाडांना पाणी नक्की केव्हा द्यायचं, तर त्याचं उत्तर तुम्ही दिलं तर.
प्रतीक, तू फार प्रायमरी प्रश्न विचारला आहे, पण ह्या प्रायमरी प्रश्नांमध्येच लोक भरपूर चुका करत चाललेत आणि त्यामुळे सगळ्या समस्या निर्माण होत आहेत. तर झाडांना पाणी कधी द्यायचं याचा साधा सोपा एक फंडा आहे, माझ्या बऱ्याचशा भाषणांमध्ये मी तो सांगितलेला आहे. तर तो फंडा म्हणजे काय किंवा ते काम म्हणजे काय, तर सकाळी सूर्योदयापूर्वी तुमची झाडं जर मलूल झालेली असतील किंवा पीक शेतामध्ये फेरफटका मारल्यावर पीक आपलं मलूल झालेलं कोमेजल्यासारखं वाटत असेल तरच त्या झाडांना पाण्याची गरज असते, अन्यथा त्या झाडांना आता होते काय, तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं तर, कारण मी शेतकऱ्यांसोबत जास्त काम करत असल्यामुळे की आम्ही ते दुपारी शेतात जातो, सूर्योदयाच्या नंतर शेतात जातो आणि मग त्यावेळेस काय होते, त्या बाहेरच्या उन्हामुळे ते झाडं मलूल झालेले दिसतात.
बरोबर. बरोबर.
खरं त्या झाडांना पाण्याची गरज नसते, जमिनीत पाणी असतं. त्यामुळे ज्यावेळेस अशी परिस्थिती, त्याला कुठल्याही मीटरची गरज नाही, मॉइश्चर मीटरची गरज नाही, काही नाही. नेहमीच्या दैनंदिनीच्यात अशा साध्या साध्या गोष्टीतनं आपल्याला उत्तरं शोधता येतात.
बरोबर.
अर्थात याच्यात एक आता सावधगिरी बाळगायला लागेल ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भातून. सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी जर झाडं तुझे मलूल दिसत असतील तर त्या झाडाला पाण्याची गरज आहे.
तरच त्यांना.
पाणी देतानाही कुंडीमध्ये पचपच ओलं होईल इतकं पाणी देण्याची झाडाला गरज नसते, किंवा जमिनीत सुद्धा वापसा राहील एवढंच पाणी देण्याची गरज असते, चिखल करण्याची गरज नाही. कारण चिखल करण्याने पाणी तर जास्त लागतंच, परंतु जमिनीचा खराबा होतो, हे जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्यामुळे तेवढं पाणी पण नाही द्यायचं. ठीक आहे, झालं समाधान?
Yes sir, येस, धन्यवाद.
ओके.